सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी Jantecha pudhari News.
राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या नेतृत्वाखाली भाजपच्या सत्ता कारणात वडूज नगरपंचायतमध्ये महिला राज असून प्रभाग क्रमांक 13च्या नगरसेविका स्वप्नाली गणेश गोडसे यांची नगराध्यक्षपदी बिनविरोध निवड करण्यात आली. मंत्री जयाभाऊ व भाजपा पदाधिकारी नगरसेवक यांच्यात ठरलेल्या अंतर्गत समझोत्यानुसार नगराध्यक्ष पदासाठी 3 नोव्हेंबर रोजी नगरसेविका स्वप्नाली गोडसे यांचा एकमेव अर्ज दाखल करण्यात आला होता. त्यानंतर दिनांक 10 नोव्हेंबर रोजी दुपारी 12:30 वाजता प्रांत अधिकारी उज्ज्वला गाडेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत नगरपंचायत सीईओ सतीश चव्हाण व सर्व नगरसेवक यांनी नगराध्यक्ष पदाबाबत कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केली. प्रांत अधिकारी गाडेकर यांनी नगरसेविका स्वप्नाली गोडसे यांची नूतन नगराध्यक्ष म्हणून निवड झाल्याची अधिकृत घोषणा केली व अभिनंदन केलं. त्यानंतर मंत्री जयकुमार गोरेंच्या सुविद्य पत्नी व भाजपा कार्यकारिणी सदस्या सोनियाताई गोरे यांचं आगमन झालं. नगरपंचायत कार्यालयातून वाजत गाजत ही निवड मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर नूतन नगराध्यक्ष सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला. सत्कार समारंभ कार्यक्रमात ज्येष्ठ नेते प्राध्यापक बंडा गोडसे, भाजपा माजी तालुका अध्यक्ष धनंजय चव्हाण, माजी सरपंच अनिलांना गोडसे यांनी आपलं मनोगत व्यक्त करून नूतन नगराध्यक्ष स्वप्नाली गोडसे यांना शुभेच्छा दिल्या. त्यानंतर स्वप्नाली गोडसे यांनी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्यामुळेच आपल्याला नगराध्यक्ष पदाची संधी मिळाली असून वडूज नगरीला साजेसं असं विकास काम करणार आहे. तसेच कायमस्वरूपी मंत्री जयाभाऊंच्या पाठीशी ठामपणे राहणार असल्याचं सांगितलं. तर भाजपा नेत्या सोनियाताईंनी आपल्या प्रमुख भाषणात स्वप्नाली गोडसे या अतिशय कर्तव्यदक्ष व धाडसी नगरसेविका असून वडूज शहराच्या विकास कामी मंत्री जयाभाऊ आम्हा सर्वांची साथ असेल असं सांगून आतापर्यंत शहराच्या विकास कामी 2.5 ते 3 कोटी रुपयांचा निधी दिला आहे. अजूनही भरपूर निधी भाऊंच्या माध्यमातून देणार असल्याचा ठाम विश्वास दिला. विशेष म्हणजे या कार्यक्रमास भाजपा पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते, पण विरोधी पक्षातीलही कार्यकर्ते पदाधिकारी यांनी उपस्थिती दर्शविली. स्वप्नाली गोडसे यांना शुभेच्छा दिल्या. तर कोणत्याही प्रकारची डीजे डॉल्बी गुलालाची उधळण न करता प्रदूषणमुक्त पद्धतीने मिरवणूक व कार्यक्रम पार पडल्याने एक आगळा वेगळा व आदर्श पायंडा पाडल्याने आयोजक गणेश गोडसे व मित्रमंडळाचे वडूजकरांनी विशेष कौतुक केलंय. कार्यक्रमास विधानसभा प्रमुख सोमनाथ भोसले, युवा नेते विशाल बागल, भाजपा तालुका अध्यक्ष अनिल माळी, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे युवक जिल्हा अध्यक्ष पृथ्वीराज गोडसे, भाजपा शहर अध्यक्ष प्रदीप शेटे, उपनगर अध्यक्ष सोमनाथ जाधव, भाजपा युवा मोर्चा तालुका अध्यक्ष अक्षय थोरवे, सर्व आजी माजी नगरसेवक, नगरसेविका, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ठिकाणी मला खरंच आनंद होतोय, आज नगराध्यक्षपदी माझी निवड झाली आणि या ठिकाणी उपस्थित असलेले, म्हणतात ना, सूर्य तारे आले जरी हाती तरी विसरू नये पायाखालची माती. एक व्यक्ती म्हणून जगण्यापेक्षा एक व्यक्तिमत्व म्हणून जगलं पाहिजे, कारण व्यक्ती कधी ना कधीतरी संपते, परंतु व्यक्तिमत्व कायम टिकून राहते. आणि असंच आम्हाला आदर्श व्यक्तिमत्व जयाभाऊंच्या रूपाने मिळालेलं आहे वहिनी साहेब, आणि त्यांच्याच बरोबरीने खांद्याला खांदा लावून आपण काम करत असता. आणि आज या ठिकाणी आपले ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेभाऊ यांच्या सुविद्य पत्नी आम्हाला नेहमीच मार्गदर्शन करतात, आमच्या नेहमीच पाठीशी खंबीरपणे उभे असतात, अशा आमच्या सोनिया वहिनी. त्याच पद्धतीने उपस्थित असलेले तालुका अध्यक्ष, सर्व नगरसेवक, माजी नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सर्व पदाधिकारी, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, त्याच पद्धतीने समोर असलेले ज्या कार्यक्रमाला शोभा आली असे माझे बांधव, माझ्या माता भगिनी, मैत्रिणी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे आमचे धारकरी बांधव, या सर्वांचं मी मनापासून सहर्ष स्वागत करते. आणि मला वहिनी आनंद होतोय सांगायला की वयाच्या 28व्या वर्षी मी नगराध्यक्ष पद भूषवते आणि हा माझ्या आयुष्यातील एक अविस्मरणीय क्षण असेल. आणि ते जर कोणामुळे पॉसिबल झालं असेल तर भाव आणि आपल्या कृपेने मी या पदावर आलेले आहे आणि त्याबद्दल मी मनापासून आपली मनपूर्वक मी आभारी आहे. आणि आपल्या गावाविषयी सांगायचं झालं तर भाऊंच्या मी आता माझं शिक्षण देखील इथेच झालेलं आहे आणि लहानपणापासून मी बघते की वडूज आहे तसंच आहे, काही सुद्धा त्याच्यामध्ये बदल नव्हता. परंतु जेव्हा नगरसेवक भाऊंच्या नेतृत्वाखाली काम करायला लागले तेव्हा प्रत्यक्षात विकास कामे, जो खुंटलेली विकास कामे होती त्याचा बॅकलॉग भरायचं काम आपल्या भाऊंनी केलेलं आहे आणि ते प्रत्यक्षात कामं देखील दिसून येत आहेत. प्रत्येक नगरसेवकाला, नगराध्यक्षांना कोट्यावधीचा निधी दिलेला आहे. असं नाही की फक्त नगरसेवक किंवा नगराध्यक्ष, तर भाऊंनी कुठल्या कार्यकर्त्याला देखील नाराज न करता कार्यकर्त्यांना देखील बाबा कर तू काम, मी आहे तुझ्या पाठीशी, अशा पद्धतीने कामं दिलेले आहेत आणि कामं झालेले आहेत. रस्त्याची कामं झालेली आहेत, गटरची कामं झालेली आहेत, स्ट्रीट लाईट, हायमास्ट. त्याच पद्धतीने आमच्या माता भगिनींची इच्छा होती आमच्या लेकरांना गार्डन हवंय, तर त्या गार्डनची सुद्धा भाऊंनी इच्छा पूर्ण केलेली आहे. त्याच पद्धतीने आपली नगरपंचायत, आत्ता मॅडम नगरपंचायत जर आपली हक्काची असती तर मला वाटतंय तिथे कार्यक्रम झाला असता, परंतु हक्काची नाही म्हणून इथे झाला वैयक्तिक जागेमध्ये. परंतु लवकरच भाऊंनी सुद्धा नगरपंचायतीसाठी निधी दिलेला आहे, लवकरच तेही काम पूर्ण होईल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपला जो 24/7 ही अमृत 2.0 24/7 जी योजना आहे ते काम जरा करताना आता थोड्याफार अडचणी आल्या, परंतु योग्य वेळी योग्य तो पाठपुरावा करून मी ते कार्यान्वित करण्याचा प्रयत्न करेन. त्याच पद्धतीने जे ओपन गटर आहेत त्याच्यासाठी भुयारी गटरांसाठी देखील भाऊंकडे मी मागणी करेन. आणि नगरपंचायतचे जी काही अजून बाकी बरेच अशी कामं राहिलेली आहेत ती नक्कीच पूर्णत्वाला नेण्याचा मी प्रयत्न करेन.
पोचलं जाईल अशी मी आश्वासनच देते, कारण त्या पद्धतीनं भाऊंचं लक्ष या वडूज नगरीवर आहे आणि राहील. खरं तर स्वप्नाली, या वडूजचे सगळे नागरिक खूप सुज्ञ आहेत. काम करताना खूप जागरूकतेनं केलं पाहिजे, कारण एवढे सुज्ञ नागरिक आहेत की एक छोटंसं जरी चूक झाली तरी दाखवणारी इथली लोक आहेत, तेवढं प्रामुख्यानं लक्ष दिलं पाहिजे. कारण खूप चांगले शिक्षित अशी ही माणसं आपल्याला जेव्हा कामाचं स्वरूप दाखवतात तेव्हा त्याच्याकडं लक्ष देणं, खूप काळजीनं लक्ष देणं गरजेचं असतं. खरं तर बहुतेक खूप कामं आता या नगरीमध्ये चालू आहेत, गटाराची असू देत, रस्त्याची असू देत, पाण्याचं असू दे, बाकीच्या सगळ्या कार्यकर्त्यांची सुद्धा भरपूर मागणी आमच्याकडं भाऊंच्याकडं येत असते. ती कामांची मागणी सुद्धा त्याची पूर्तता करण्याचं काम आपण करत असतो. पण त्यातल्या त्यात मी आवर्जून सांगेन की आतापर्यंतच्या जे जे नगरसेवक झाले, विरुद्ध पक्षाचे असू देत नाहीतर आपल्या पक्षाचे असू देत, प्रत्येक नगराध्यक्षांनी भाऊंच्याकडनं काम मागून नेलंय आणि ते भाऊंनी पूर्ण केलंय, अशी ख्याती भाऊंची आहे. त्यामुळं आपल्याला अडचण कधीच येणार नाही इथून पुढच्या काळामध्ये. कारण इथं सचिन माळी आहे, म्हणजे जे जे पहिले नगराध्यक्ष आहेत त्यांनी सुद्धा भाऊंच्याकडं आपल्या पक्षात नसताना सुद्धा जी जी कामं मागितली ती ती पूर्ण झालेली आहेत. त्यामुळं भाऊंच्या नजरेमध्ये कुठलाही माणूस विरुद्ध पक्षाचा आणि आपल्या पक्षाचा असं कधीही नसल्यामुळं आज ह्या सगळ्या पक्षाची माणसं इथं उपस्थित आहेत, खास करून कौतुक करण्यासाठी की तुम्ही दोघंही तेवढ्या ताकदीनं तेवढं काम करता म्हणून खरं तर तुमची निवड झाली आणि म्हणून तुमच्याकडं अपेक्षेनं इथं सगळे माणसं इथं उपस्थित आहेत. त्या सगळ्या अपेक्षा या नगरीच्या पूर्ण झाल्या पाहिजेत, एवढ्या ताकदीनं आपल्याला काम करावं लागेल.
सामाजिक, सांस्कृतिक, कृषी, शैक्षणिक क्षेत्राबरोबरच खास राजकीय क्षेत्रातील रोजच्या नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी जनतेचा पुढारी न्यूज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.